मृत्यू लोकामध्ये जीव हे अत्यंत आळशी, मंदबुद्धी, भाग्यहीन, उपद्रव करणारे, साधू संतांचे निंदा करणारे पाहायला मिळाले. मंदा सुमंद मतयो मंद भाग्या ह्युपपद्युतः पाखंड निरता संतो विरक्ता सपरिग्रहा. मी तुम्हाला श्लोकांच्या सहित भागवत सांगणार आहे. नुसती कथा सांगायची झाली तर एका दिवसामध्ये अख्खं भागवत सांगून मी पूर्ण करेन तुम्हाला. पण मला सूत्र सांगायचे तुम्हाला, नुसते पात्र नाही सांगायचे. या मृत्यू लोकामध्ये मंद भाग्य झालेले आहेत, आळशी झालेले आहेत. इथं माणसं स्वतःचं ज्ञान गमावून बसलेत, शांती सुख सगळं गमावून माणसं बसलेत. आणि विशेष म्हणजे या मृत्यू लोकामध्ये असं झालंय, इथं पुरुषांपेक्षा जास्त स्त्रियांचं राज्य सुरू झालेलं आहे. आणि इथे गुरुचा सल्ला ऐकण्यापेक्षा माणसं बायकांचा सल्ला ऐकतात आणि या मृत्यू लोकामध्ये माणसं मेवण्यांचा सल्ला ऐकतात, असं मला पाहायला मिळालं. तरुणी प्रभुता गेहे शालको, शालको म्हणजे मेवणे. इथं मेवणे सल्लागार बनलेले आहेत, बायको गुरु बनलेली आहे. आपले भिवा महाराज एक सांगायचं दोहा, भिवा महाराजांच्या मुखात असायचा एक दोहा नेहमी. कलियुगामध्ये माणसांची अवस्था कशी आहे, सासरा तीरथ सास तीरथ, तीरथ हे साली, आणि मा बाप तो नदी नाले सब तीरथ घरवाली. भिवा बाबा सांगायचे. अशी अवस्था मला मृत्यू लोकात पाहायला मिळाली. चांगले चांगले आश्रम आहेत, यौवनाने त्या आश्रमावर कब्जा केलेला आहे, ताबा केलेला आहे. तीर्थक्षेत्रामध्ये गेलो, त्या तीर्थामध्ये राहणारे सगळे जे ब्राह्मण लोक आहेत ते जेणेकरून आम्हाला आमचं ज्ञान कसं विकता येईल याच्यासाठीच ते तीर्थामध्ये बसलेले आहेत. आणि सगळ्या तीर्थांचं पावित्र्य नष्ट झालेलं आहे. आश्रमा यवने रुद्रास तीर्थानि सरितस्ततः देवता यतना अन्यत्र दृष्टिर्नष्टानि भूरिशः. चांगली चांगली देवालय यवनाने नष्ट करून टाकलेली आहेत. आणि म्हणून मला कुठेच काही समाधान मिळालं नाही. म्हणून असं विचार केला का मी असं ऐकलंय का या मृत्यू लोकामध्ये कृष्णाचा अवतार झाला होता आणि या मृत्यू लोकामध्ये कृष्णाची लीलाभूमी आहे जिला वृंदावन म्हणतात, त्या वृंदावनामध्ये जाऊन आणि त्या ठिकाणी काही दिवस राहावं असा विचार मी त्या ठिकाणी केला. आणि म्हणून मी वृंदावनामध्ये आलो आणि तिथं बघितलं तर तिथं यमुनेच्या काठावर मला एक दृश्य पाहायला मिळालं. काय दृश्य पाहायला मिळालं? तत्राश्चर्य मया दृष्टम, वहां पर मैंने एक आश्चर्य देखा. वृंदावनामध्ये चिमण्या आतमध्ये का बाहेर हो? ते पंख्यामध्ये अडकून मरायची पाळी म्हणून बरोबर.
तत्राश्चर्य मया दृष्टम श्रूयता तन्मुनीश्वरः. महाराज, मी यमुनेच्या काठावर आलो. यामुनम तट पापन्नो तत्र लीला हरिभूतः. मैंने सुना था कि यहाँ पर वृंदावन में भगवान कृष्ण ने बहुत सारी लीला की है. वृंदावन ही लीला भूमि है, मथुरा ही जन्मभूमी है, गोकुळ ही कर्मभूमी आहे. आणि म्हणून भगवान त्या वृंदावनामध्ये भगवंतांनी ज्या काही लीला केल्या त्या लीलांचा सुगंध आजही त्या ठिकाणी वृंदावनामध्ये दरवळतो. मी तिथे गेलो आणि त्या वृंदावनामध्ये बघितलं की तिथं यमुनेच्या काठावर एक म्हातारी स्त्री बसलेली आहे, जिचं वय असेल, तरुण स्त्री बसलेली आहे. एका तू तरुणी तत्र निषण्णा खिन्न मानसा. एक तरुण सोळा वर्षाची कन्या तिथं बसलेली आहे आणि दोन पुरुष तिच्या बाजूला पडलेले आहेत आणि दोघांचं वय साधारणतः ऐंशी वर्षाचं असेल. दोघांचे केस पांढरे झालेले आहेत. चिमण्यांचा करा रे बंदोबस्त कोणीतरी. असू द्या, उद्या आपण आपला आवाज वाढवू, म्हणजे त्यांचा कमी होईल आपोआप. आपला आवाज वाढला का त्यांचा कमी होईल आपोआप. एक सोळा वर्षाची अत्यंत सुंदर स्त्री बसलेली आहे आणि तिच्या बाजूला दोन पुरुष असे म्हातारे असे तिच्या बाजूला असे खाली पडलेले आहेत. आणि अशा शेकडो स्त्रिया त्या तरुणीला असा वारा घालताना मी पाहिलं आणि ती तरुणी रडताना मी पाहिली. मला आश्चर्य वाटलं की हे काय दृश्य आहे. मी तिथे गेलो. वृद्धोदो पतितो प्राश्य निःस्वसंतान चेतनो शुश्रूषंती प्रबोधंती रुदती च तयो पुरः. मी तिथे गेल्यानंतर ती रडणारी स्त्री उठून उभी राहिली, तिने मला नमस्कार केला आणि ती म्हणते, भोभो साधोक्षणम तिष्ठ मच्चिंतामपि नाशय दर्शनम तव लोकस्य सर्वतागहरम परम. महाराज, मी तुम्हाला नमस्कार करते. आज तुमचं दर्शन झाल्यामुळे माझी चिंता दूर झाली. मला असं वाटतं की तुम्ही माझी चिंता दूर करण्यासाठीच इथं आलेले आहात.
अहो, तुमच्यासारख्यांचं दर्शन होण्यासाठी सुद्धा अनंत जन्मीची पुण्य असावी लागते, भगवत कृपा असावी लागते. बहुधा तव वाक्येन दुःख शांतीर्भविष्यती. मला असं वाटतं की आपल्या वचनाने मला परम शांती मिळणार आहे. या बसा. आणि तुमच्यासारख्यांचं दर्शन भगवत कृपेने होतं. यदा भाग्यम भवेत भूरी भवतो दर्शनम यदा. जरा थांबा, क्षणभर माझी चिंता दूर करा. नारदानी विचारलं, पण बाई तू आहेस कोण? मला पहिल्यांदा तुझा परिचय दे. असं विचारल्यानंतर ती तरुण स्त्री नारद महर्षींना मग ती आपला परिचय द्यायला लागली. ती म्हणते, अहम भक्तिरीती ख्याता इमो मे तनयो मतहो. महाराज, तुम्ही विचारलं म्हणून सांगते, मी भक्ती आहे आणि हे दोन म्हातारे पुरुष खाली पडलेले आहेत ना, हे दोन्ही माझे मुलं आहेत, एक ज्ञान आणि वैराग्य. नारद म्हणतात, मला आश्चर्य वाटलं, आई सोळा वर्षाची आणि मुलं ऐंशी वर्षाची. मला नवल वाटलं, आश्चर्य वाटलं. मग ती पुढचा वृत्तांत मला सांगते, अहम अहम मे भक्तिरीती ख्याता इमो मै तनयो मतहो ज्ञान वैराग्य नामानो काल योगे न जर्जरो. ही माझी मुलंच आहेत आणि ही पण तरुणच होते, पण काळाच्या योगाने ते म्हातारे झाले. मग ती भक्ती स्वतःचा परिचय करून देते आपला. उत्पन्ना द्रविडे साह मूर्ती कर्नाटके गतः. अतिशय महत्वाचा श्लोक आहे हा. माझा जन्म दक्षिण दक्षिणच झाला, मी कर्नाटकामध्ये वाढली, महाराष्ट्रात माझा सन्मान झाला, पण गुजरातमध्ये मी म्हातारी झाली. बोलो जय श्रीकृष्ण. भक्ती दक्षिणेत उत्पन्न झाली. जेवढे पण भक्तीचे आचार्य झाले ना, हे सगळे दक्षिण भारतामध्ये जन्माला आलेले आहेत. जेवढे पण भक्तीचे आचार्य, मग शंकराचार्य असतील, मध्वाचार्य असतील, वल्लभाचार्य असतील, हे सगळे दक्षिणेत जन्माला आले. मी दक्षिणेत उत्पन्न झाली, कर्नाटकामध्ये वाढली, महाराष्ट्रामध्ये माझं स्वागत झाला, पंढरपूर क्षेत्रामध्ये भक्तीचं स्वागत होतं या महाराष्ट्रामध्ये, इथं भक्तीचा अवमान होत नाही. पण ती भक्ती म्हणते मी गुजरातमध्ये म्हातारी झाली, कारण तिथे सगळे धनाच्या मागे धावणार आहेत आणि जिथे माझा सन्मान होत नाही तिथे मी म्हातारी होते. बोलो जय श्री कृष्ण.
जिथे भक्तीचा सन्मान होत नाही ना, भक्ती तिथं म्हातारी होते. म्हणून रामायणामधली एक चौपाई मी तुमच्यासमोर बोलून दाखवणार आहे आता. कह रघुपती सुनु भामिनी माता, हे कह रघुपती सुनु भामिनी माता, मानहु एक भगती करनाता. सुनु रघुपत कहे रघुपती सुनु भामिनी माता, मानव एक कर भगती करनाता. भगवान म्हणतात हे शबरी मातेला, कह रघुपती सुनु भामिनी. भामिनी शब्दाचा अर्थ आहे तरुण स्त्री, जी तारुण्यामध्ये आलेली स्त्री आहे तिला शब्द आहे भामिनी. आता शबरीचं जर वय बघितलं दादा, तर शबरी किती म्हातारी झाली होती हो. तिच्या अंगाला सुरकुत्या पडल्या होत्या, अशी जर्जर झाली होती शबरी, कमरेतून वाकली होती, हातामध्ये काठी आली होती, सगळ्या डोक्याचे केस तिच्या असे पांढरे झालेले पाहायला मिळतात फोटोमध्ये. आणि एवढ्या म्हाताऱ्या शबरीला प्रभू रामचंद्र म्हणतात सुनु भामिनी माता. शबरी म्हटली, रामा माझी टिंगल करतोस का रे बाबा तू, माझ्यासारख्या बाईची तू गंमत करतो, मी म्हातारी झालेली आहे आणि तू म्हणतो सुनु भामिनी माता. मग तिथे भगवान प्रभू रामचंद्र म्हणतात, आई साहेब मी कधीच कोणाची गंमत करीत नाही, पण माझ्या बोलण्यातला अर्थ तुला समजला नाही म्हणून तू म्हणतेस गंमत केली म्हणून. तुझं शरीर म्हातारं आहे पण तुझी भक्ती तरुण आहे. काही माणसांचं शरीर तरुण आहे पण त्यांची भक्ती जीर्ण झालेली आहे, त्यांच्या जीवनामध्ये भक्ती म्हातारी झालेली आहे. आणि म्हणून मान हुई एक भगती करण. आता शबरी म्हणते, हे भक्ती म्हणते की माझे दोन मुलं म्हातारे झालेले आहेत आणि त्यांचा सन्मानच झाला नाही म्हणून, पण मी आता मला असं वाटतं वृंदावनामध्ये गेल्यानंतर माझी मुलं तरुण होतील बरं का.